हिंडेनबर्ग रिसर्चनं केलेल्या सर्व आरोपांचं सेबीचे अध्यक्ष माधवी पुरी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांनी खंडन केलं आहे. या संदर्भात एक निवेदन त्यांनी प्रसिद्ध केलं आहे. कथित आर्थिक गैरव्यवहारात अदानी समूहानं वापरलेल्या ऑफशोअर निधीमध्ये सेबी अध्यक्ष आणि त्यांच्या पतीची भागीदारी असल्याचा आरोप हिंडेनबर्ग रिसर्चनं काल आपल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या अहवालात केला आहे. मात्र हे आरोप निराधार आणि असत्य असल्याचं माधवी पुरी बुच यांनी म्हटलंय. आपले सर्व वित्तीय व्यवहार पारदर्शक असून सेबीकडेही त्याबाबत सर्व माहिती असल्याचं त्यांनी म्हटलंय. पुढल्या काळातही आपले दस्तावेज सार्वजनिक करण्याची तयारी असल्याचं त्यांनी म्हटलंय. हिंडेनबर्गनं आपल्या अहवालात वर्ष दोन हजार पंधराच्या गुंतवणुकीचा हवाला दिलाय. त्यावेळी माधवी बुच आणि धवल बुच दोघेही भारताबाहेर परदेशात नोकरीला होते. त्या काळात केलेली ती गुंतवणूक आहे, असं बुच दाम्पत्यानं म्हटलंय. त्यानंतर म्हणजे दोन हजार सतरा साली माधवी पुरी बुच यांची भांडवली बाजार नियामक मंडळ सेबीच्या पूर्णवेळ सदस्य म्हणून नेमणूक झाली. त्यावेळी आपल्या सगळ्या गुंतवणुकीची माहिती सेबीच्या नियमानुसार प्रसिद्ध केली, असं त्यांनी म्हटलंय. भारतात अनेक प्रकारच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी हिंडेनबर्गला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. मात्र या नोटीसला उत्तर देण्याऐवजी सेबीसारख्या प्रतिष्ठित संस्थेवर आरोप करण्याचा या कंपनीचा पवित्रा दुर्दैवी असल्याचं बुच दाम्पत्यानं म्हटलंय. भारतीय म्युच्युअल फंडानंही या संदर्भात निवेदन जारी करत हिंडेनबर्गचे आरोप फेटाळले आहेत.